एका माणसाने एका साधू महाराजांची सेवा करून अमर होण्याचं वरदान मागितलं. त्यानंतर साधू महाराज म्हणाले की या जादूच्या जंगलातून एक चक्कर मारून ये, त्यानंतर मी तुला वरदान देईन. त्या माणसाने जंगलामध्ये पाहिलं की एका माणसाचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्याला खूप लागला आहे आणि तो मरण्यासाठी तडफडत आहे, पण त्याला मरण येत नव्हतं कारण तो अमर होता. त्यानंतर त्याने थोड्या अंतरावरती पाहिलं की चार तरुण आपापसामध्ये भांडत आहेत. त्या चार तरुणांमधील एक होता मुलगा, दुसरे होते त्याचे वडील, तिसरे होते त्यांचे आजोबा आणि चौथे होते त्यांचे पणजोबा. चौघांनाही अमर होण्याचं वरदान होतं, त्यामुळे ते चौघेही मरत नव्हते. आता त्यातील एकही जण मरत नव्हता आणि आपल्या पुढच्या पिढीला जमीन देण्यासाठी तयार नव्हता. आता त्या वरदान मागणाऱ्या तरुणाला समजलं होतं की अमर होणे एक मूर्खपणाचे लक्षण आहे. जे देवाने ठरवलं आहे तेच योग्य आहे. अशा हृदयस्पर्शी कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.